हाय सगळ्यांना, कशा आहात सगळेजण? तर house wife janhavi मी माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आता घर बघून तुम्हाला ओळखलंच असेल तर मी कुठे आहे, तर मी आलेली आहे बघा बेंगलोरमध्ये. गावावरून कालच करसुंडीवरून आले बेंगलोरला मी. आणि म्हणलं की खूप दिवस झाले मी काही व्हिडिओज पोस्ट केलेले नाहीत, कारण की गावामध्ये मला वाटते एक तीन व्हिडिओ पोस्ट केले असतील, जास्त काही व्हिडिओ पोस्ट केलेले नाहीत मी, कारण तुम्हाला सांगितले मी की रेंजचा खूप प्रॉब्लेम आहे, तिथं नेट अजिबात चालत नाही. एक व्हिडिओ मला वाटतं एक अडीच तासाने अपलोड होत असेल, त्यामुळं काही जास्त व्हिडिओ मी शूट केलेले नाहीत. खरं तर मला सासना सासनाचंही जत्रेचंही व्हिडिओ शूट करून दाखवायचे होते, पण काही झालंच नाही मला, कारण की नेटच चालायचं नाही तर मग व्हिडिओ कसे शूट करणार ना, अपलोडच होत नव्हते व्हिडिओ. आणि मग आल्यानंतर म्हणलं भरपूर दिवस झाले ते आपण काही व्हिडिओज पोस्ट केला नाही, तर चला म्हणलं आज एक व्हिडिओ पोस्ट करूया, कारण की मी प्रत्येक गोष्टीची अपडेट तुम्हाला देत असते. तर मी इथं बेंगलोरमध्ये आले हेही तुम्हाला सांगावं वाटलं मला, म्हणून म्हटलं आज व्हिडिओ चला ब्लॉग एक काढूया म्हटलं. आणि स्वरा छकुलीला तर अजिबात करमना झाले होय ना, इकडं आल्यानंतर स्वरा तर सारखं पाठीमागं लागले की मावशी कधी येणार, मावशी कधी येणार म्हणून म्हणायला लागले सारखंच ती, तिला अजिबात करमना झालं इथं होय ना स्वरा?
हा हा
आ काय
कमंदा
करमत नाही तुला?
महाबळ कमंदा.
नाही करमत?
हा
गावाला जायचंय, इथं नको राहायला का?
हा
तर ते सारखं ते म्हणायला लागले की करमना झालं इथं. तिला म्हणलं मी बस की आता, म्हणलं एक महिना मला वाटतंय ह्या वेळेला मी जास्तच गावाला राहिले एक महिना जवळजवळ, आणि अजून पण तिचं काही पोट भरलं नाही, म्हणते गावाला जायचं का तर की इथं कसं दरवाजा बंद करून सारखं पोरी कोंडूनच असते, आणि तिथं कसं बरोबर घराच्या समोरच रस्ता असल्यामुळं सारखं खेळायला पोरं आहे ती बहिणीची दोन, त्या परत मोठ्या बहिणीची ती सून एक पोरगी, मग ही एवढी सगळेजण खेळायला पाच जण होतेत ना, त्यामुळं मग इथं कसं दोघीच आहेत त्या, हा म्हणून करमत नाही ना.
हा
आता नाही गावाला जायचं, आता पुढच्या वर्षी जायचं काय. आता स्कूल चालू होते का नाही, शाळा चालू होते आता सत्तावीस तारखेला.
हा हा
हा स्वराचा दात पडलाय ना, कुठला दात पडलाय दाखव इकर. स्वराचा दात पडला बघा,
गिट्टी गिट्टी दाखवली.
दात पडला तिचा.
हा शी दाखवची.
हे
डोळं कधीच केलेत. आणि त्यांचं काम चालूच आहे आता, मोबाईलच बघत बसले त्या. खेळावं जरा, काय तसलं ध्यान नाही, नुसतं मोबाईल घेऊन बसायचं सारखं. आ सारखं मोबाईल लागतोय त्यासनी. तर मग इथं आल्यानंतर मग क्लिनिंग हे मला अजून करायचं आहे घरातलं. क्लिनिंग ही घरातलं मला करायचं आहे, काय केलेलं नाही क्लिनिंग हे अजून. किचनमध्ये हे भरपूर असतं. म्हणलं की एक दिवस जाऊ दे, म्हणलं एक दिवस आराम करूया आणि नंतरच क्लिनिंग करूया. कारण की ट्रॅव्हल्समधनं करसुंडीतनं किती वाजता, साडेतीन वाजता दुपारच्या बसलेले काल, आणि मग ते आज सकाळी पोचलो इथं सकाळी साडेनऊ वाजता. म्हणजे जवळजवळ किती तास त्या ट्रॅव्हल्समध्येच कंबार्ट एकदमच ताटून गेलेलं, लय दुखत होतं कंबर. त्यामुळं म्हटलं की एक दिवस थोडासा गॅप घेऊया आणि मग नंतरच क्लिनिंग करूया. स्वराची शाळा पण चालू होईल त्याच्या आधीच मग क्लिनिंग हे सगळं स्वच्छ घर करते. आणि कलर दिलाय खरं तर घराला, कसा कलर दिलाय हेही तुम्हाला मी दाखव दाखवणार. आधी क्लिनिंगचा पण ब्लॉग तुम्हाला दाखवणार मी. तर खूप दिवस झाले मी ब्लॉगच काय पोस्ट केलेलं नाही, त्यामुळं मग म्हणलं की आज चला सांगूया आपण आपल्या यूट्यूब फॅमिलीला. मी आले आत्ता बेंगलोरमध्ये आणि आता काय व्हिडिओमध्ये गॅप राहणार नाही. गावाला गेल्यानंतर भरपूर असा गॅप राहिलेला, व्हिडिओ मी जास्त पोस्टच केलेले नाहीत. तर आता इथून पुढं काय जास्त गॅप राहणार नाही व्हिडिओला, मग रोजचे मी कंटेंट देत जाईन. तर व्हिडिओ सगळ्यांनी बघा स्किप न करता. आणि क्लिनिंगचे पण ब्लॉग मी पोस्ट करणार आहे. आणि क्लिनिंगचं झाल्यानंतर घराला ह्यांनी कलर दिलेला आहे, तर कशा प्रकारे कलर दिला आहे, कुठला कलर दिला आहे हे तुम्हाला नक्की दाखवेन मी. तर व्हिडिओ नक्की सगळ्यांनी माझे बघा स्किप न करता. व्हिडिओला भरपूर असं प्रेम द्या.
बाय
तर चला मग भेटते पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय बाय सगळ्यांना. बाय कर, बाय बाय बाय.
बाय.